माझं मत व्यक्त केलं तुला येऊन तुझ्याच चांगल्यासाठी, इथून पुढे नाही करणार तुझ्यासाठी मत.
मी तुला नाही बोलत, मी सर्वांना बोलतो.
अगं तो तुला नाही बोल.
अगं हो, पण मी आले होते ना बोलायला पहिली त्याला.
तो आउट ऑफ कॉन्टेक्स्ट आली
आता फालतू बिलतू बोलू नको की फालतू जीवाचं हे करू नको, ते करू नको.
अगं तो आहेच नाही. तन्वी उगीच भांडू नको, तो कॉन्टेक्स्ट आहेच नाहीये.
आउट ऑफ कॉन्टेक्स्ट आली आहेस तू.
आउट ऑफ कॉन्टेक्स्ट नका भांडू.
की जीवाचं हे करू नका, ते करू नका. स्टेटमेंट वरती मी बोलते की हे स्टेटमेंट माझं होतं.
हो
जाऊ दे जाऊ दे, ती पण चांगल्यासाठीच बोलली.
तुझ्या चांगल्याचा विचार केला मी आणि इथे आल्यापासून मी प्रत्येकाच्या चांगल्याचाच विचार करते.
चांगलंच केलं, बरोबर आहे.
आणि तिला पण बोलले, ती चांगली मैत्रीण आहे माझी, की नको असं काही देऊ
मी बोलू, मी बोलू,
अगं पण तो तुला बोललाच
टास्क.
आता मी बोलू?
नाहीये तन्वी.
तो मला नाही बोलला, पण तुझ्या स्टेटमेंट वरती बोलला ना, ते मी ऐकलं.
आणि तुम्ही ना शस्त्र घेऊन तयारच आहे. कधी एकदा कोण काय बोलतं त्याची जीभ काप.
काही नाहीये.
नाही नाही, कोणी शस्त्र घेऊन उभा नाहीये. तू तुला काही गोष्टी लागल्या तर तू बोलशील ना.
अगं पण तो काय बोललाच नव्हता तन्वी,
मला लागली गोष्ट म्हणून रुचिता मी
तो
तुला लागली ना,
बोलले.
तुला बोललाच नाही तन्वी,
अगं पण मला लागली ना, मला बोलू देत ना, मला लागली ती गोष्ट.
कारण की कन्व्हर्सेशन आमच्यामध्ये चालू होतं ना, मग कान कशाला ठेवताय तुम्ही उगी?
कान कशाला, तू जोरात बोलला.
हे काय बोलतायत, कशाला भांडतायत हे?
काय लागलीये नाही माहित मला.
मी त्याच्या आरोग्यासाठी बोलले.
आमच्या दोघांमधला जर का कॉन्व्हर्सेशन होतं, जर का मी सांगतेय, जर का मी सांगतेय इथं काय तू काय हे ठ- ठरवून आली आहे का?
मी त्याला बोलले ना, मी त्याला बोलले ना, मी त्याला बोलले ना, विषय संपला.
इथं तू ठरवून आली आहे का? कोणी दुसरा बोलू नाही शकत आहे?
मी त्याला बोलले, विषय संपला.
झक मारायला आलोय का मी इथे?
झक बीक बोलायचं नाही, लिमिट क्रॉस करायचं
स्वतःला बोलतेय, स्वतःला.
झालं का चालू? Bigg Boss, Bigg Boss, Bigg Boss, let's go. First fight of the house.
नाही.
तू ठरवून आली आहेस का?
लिमिट क्रॉस करायची नाही, लिमिट क्रॉस करायची नाही.
तू ठरवून आली आहेस का? करणार, करणार, काय करणार आहेस? करणार, करणार, करणार.
नळा नळावरची भांडणं, नळावरची भांडणं.
ते एक्सपेक्टेड होत. हा, एक्सपेक्टेड होत.
ए तू बालदी का ठेवली माझ्या? मी लाईनीत होते.
आणि झक मारायला आली म्हणजे
कशाला दिलं
उगीच उगीच मी
काय?
मला?
कोणाला झक मारायला आली बोलते मी?
मी झक मारायला आली का बोलल्या? स्वतःवर घेऊ नको. प्रत्येक सिंपती घ्यायची गरज नाहीये.
अगं ए जा, तुझ्या बरोबर सिंपती कार्ड खेळत नाही मी, जा, मी त्याच्याशी बोलतीये.
अरे मी म्हणते की कॉन्व्हर्सेशन तो नाहीच आहे, कॉन्टेक्स्ट तो नाहीये. उगीच शस्त्र घेऊन लढायची गरज नाहीये.
कोण आली असं ओरडत?
ती तन्वी बिन फुकट बोंबलात.
बिन फुकट बोंबलत.
बावळट पोरगी प्रत्येक वेळेस शस्त्र अस्त्र बोलते. शस्त्र अस्त्र काढायचे असेल पोळपाट लाटणं काढेल ना मी.
बरोबर.
उगीच का बावळट बिवळट कोणाच्या काकाला
जाऊ दे.
गुड.
बोलते का तू?
तू झक मारणी बोलली ना, तू झक मारणी बोलली ना, तू झक मारणी बोलली ना, मग मी माझ्या माझ्या तोंडाने बोलते, माझ्या तोंडाने बोलते, माझ्या तोंडाने बोलते.
मी बोलले मूर्ख पोरगी, डोक्याचं डोक्याचं जे आहे ना हे उघड, ते उघड. मी बोलले तुझ्या तोंड शेणात घाल, घाल ते घातलं घे.
माझ्या तू घाल शेणात. मला बोलायचं नाही.
तुझ्याशी बोलते, तोंड शेणातच घालायची इच्छा होते.
चांगलं सांगताना माझ्याशी भांडायचं नाही.
नाही, ऍक्च्युली ना स्विमिंग पूलच्या पाण्यामध्ये काहीतरी आहे.
अजून पाणी पाजा
स्विमिंग पूल का पाणी पीने के बाद हा
पाणीमध्ये ऐक ना, ते दोघे भांडतात पण आहे आणि माझ्याकडे दोन पावर की पण आहेत. म्हणजे काय आयुष्य आहे.
सगळं याच्यामुळे.
अगं ती आली आणि डायरेक्ट ती शस्त्र तलवारच काढली तिने. सकाळपासून नुसती भांडणच करायला बघतीये.
चावी कोणाची आहे? तिची गिल तिने मला दिली. ह्या चॅलेंज होता मला, पाणी प्यायलं की मला तुझी पॉवर की भेटणार.
हे चालू असताना हे चालू असताना तू अजून एकदा जाऊन प्यायला.
हो.
किती बोलते की नको.
तिला आता काय करू शकतो?
माझं आहे, मी भांडल्यानंतर मला रडायला येतं, कारण मला कोणाला बोलायचं नसतं.
मलाही
पण शब्द चुकीचे आहेत. भांडा तुम्ही, पण लेवल सोडू नका कोणाच्या घरातल्यांवर.
बरोबर आहे.
झक मारणं, शेणात तोंड घाल वगैरे हे नाही बोलायचं.
नाही, ते वाईट वाटतं. वाईट वाटतं.
प्रत्येकाचे ना बॅक स्टोरी असूच शकते.
तिला बोलले का मी? उगीच डोक्यात ठ्या पोरगे.
लँग्वेज खूप स्ट्रॉंग.
हा, म्हणजे तिला तिला जरा लहानपणाचा जरा आहे, जरा झक मारणं कोण बोललं.
तिचा काहीतरी
पण मी तिला नाही बोलत आहे.
तिला नाही बोलली, तिला ते चुकीचं आहे.
आणि आता एक
आता हे मला
एक सेकंड,
मी स्वतःवर बोलली, तिला का ट्रॉमा होतोय?
तुझे ना शब्दांमुळे शांतपणे तू तिला बोलली असती ना.
अगं मी शांततेच बोलत होते, विचार या सगळ्यांना, ती चढायला लागली.
तू ते शब्द जे वि- वापरले ना, त्याच्याने तिला
ती मला बोलली तू बोलू नको.
But listen.
मग जसं तिला ट्रॉमा आहे ना, मला पण ट्रॉमा आहे की तू बोलायचं नाही, ह्याचा मला ट्रॉमा आहे.
माझी मैत्रीण असून सुद्धा तिने माझ्यावरतीच सुरू केलं ना की शस्त्रास्त्र काढूनच असतेच हे ते, त्याचं मला वाईट वाटलं, बाकी काही नाही.
दुपारी साडेबारा वाजता.
बिग बॉस
पाणी आलं.
कुठलं पण
काय पाठव
नाश्ता.
ओ
पाणी आलं.
फ्रूट फ्रूट आलं, फ्रूट.
चला या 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 या. गमावलेल्या गोष्टी पुन्हा मिळवण्याची संधी मिळेल, पण तोपर्यंत शॉर्टकट वाल्यांसाठी फूड पॅकेट्स, चहा आणि मेहनतवाल्यांसाठी मेहनतीची फळं पाठवत आहे. शॉर्टकट वाल्यांनी फूड पॅकेट्स व चहा इतर सदस्यांसोबत शेअर करण्यास सक्त मनाई आहे. शुभेच्छा Bigg Boss.
Thank you thank you thank you so much Bigg Boss. Thank you thank you thank you.
मेहनतीचं फळ.
मेहनत आहे ना.
मेहनतीचा चला चला.
चहा नसू
दुपारी पाऊण वाजता.
हा यार,
आज नॉनव्हेज डे आहे, काय पाठवलंय आज?
मग तुम्ही काय sushi, chicken tandoori, continental.
at least At least.
हा मस्त आहे. पेरू कच्चा चीटिंग करताय तू.
फारच कडक आहे यार हे. पेरू खूप कडक.
थोडं मीठ पाणी त्याच्या.
हम्म.
बस ना खाली.
तू कोण फोन लागला? झालं काय?
मला जमत नाही फळ.
But it's
अरे यार, जातच नाहीये.
ही वेळ आली आता, बापरे.
नाही मला जात.
एक पराठा एक खाल्लास ना?
एक पण नाही जाते. ते जेवण खूपच कमी आहे. तुला हवाय का एक पराठा?
हा ना, झालं माझं पॅक. ह्याच्यापेक्षा खाल्लं तर जास्त प्रेशर आहे.
बिग बॉस प्लीज, मला चहा पाहिजे. मला चहा द्या, मला पाणी ना, मला चहा द्या. मला जेवण नाही दिलं तरी चालेल. I love you Bigg Boss, please. मी चहा बिना नाही जगू शकत. कालपासून माझं डोकं दुखायला लागलं चहा चहा पिल्यानं. मला कोणची मेडिसिन नाही, पण मला चहा बिगर माझं डोकं येतावत राहतं. चहा प्यायला मला सवय माझी. प्लीज बिग बॉस, मला चहा द्या प्लीज.
दुपारी एक वाजता.
काय झालं तुला? काय प्रॉब्लेम?
त्याचं तर माझ्यापेक्षा मोठं आहे.
मला ब्लड चालू लागते महिन्याला, मला तर.
आता इथे कसं ब्लड चढवणार तुला?
केलं असून.
तू असं असं दोन दात काढ बाहेर रात्री आणि बाजूला
वॅम्पायर.
बाजूला.
होत असेल ना पण?
प्रत्येक दर महिन्याला.
दर महिन्याला त्याला लागतं.
बापरे.
प्रभू, किती वेळ लागतो ते करायला?
तीन घंटा अंदर जाने में लगता है ब्लड.
तीन घंटा?
प्रोसेस.
अभी डेढ़ घंटे डबल हो गया तेरा टाइम.
समथिंग असं काहीतरी म्हणतात.
डायलिसिस नाही का?
ते वेगळं का?
आणि किती दिवसांपासून घेतोस आणि करतोस असं?
आठ वर्षापासून.
बापरे. कधी? आठ वर्षापासून.
बापरे.
ए- एक मिनिट, म्हणजे नक्की आजार काय की ज्याला पेशी
थॅलेसेमिया, थॅलेसेमिया.
काय असतं ह्याच्यामध्ये?
हेच आहे की ब्लड कमी होत नाही. जे पेशी वाढते ना, रक्त वाढीत चालवते, ते माझ्या मरत जातात.
ते त्याच्या बॉडीमध्ये रक्त बनत नाही, ते इन्फ्यूज करायला लागतं प्रत्येक एव्हरी मंथ.
कॅच.
काय नाही होत असतं रे, मस्त असतं.
सकाळी ना आपण पूर्ण वेळ ते असंच असतं. मला ते काढायचं होतं आणि मी बघितलंय युट्यूबवर व्हिडिओ असतात ना की सकाळी थंड पाण्याने करा. तुला ह्याच्यापेक्षा फुकट नाही भेटणार, हे बेस्ट आहे. मी थंड झालो, हे गरम झाले, एवढंच झालं बस.
मुद्दामून केलेस?
काय?
भांडण लावलेस दोघांमध्ये.
हे तर थोडा तरी प्रोमो भेटला ना त्यांना पहिल्या दिवसात.
पहिल्याच दिवशी.
बरोबर. बाई बाप, तीन इन्फ्लुएन्सर भांडले खडा खडा एकदम.
आज पहिल्याच दिवशी घरात खूप काही घडलं. हास्य विनोद, गप्पा, वाद, अगदी अश्रूंचा फुटला बांध. सदस्यांना मेहनतीचं फळही मिळालं. पण आता उद्या काय घडणार यासाठी बघत रहा बिग बॉस मराठी.